नमस्कार मंडळी, बरीच फळं अशी असतात की त्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असतात. जसं की पेरू. पेरू खाल्ल्याने आम्लपित्ताचा त्रास कमी होतो आणि त्यामुळे भूक लागते, शरीराची दाह कमी होते, पेरूच्या सेवनाने पोट साफ होण्यास मदत होते. असे एक ना अनेक फायदे आहेत पेरू खाल्ल्याचे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी पेरूचा मस्त असा एक पदार्थ घेऊन आली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी ना मध्यम आकाराचे दोन मस्त असे ताजे ताजे पेरू घेतलेले आहेत. हे बघा, आता पेरू घेताना आपल्याला खूप जास्त पिकलेला बिलबिलीत पेरू घ्यायचा नाही बरं का, तर असा कडक बघूनच घ्यायचा आहे. आता हे पेरू मी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतले. आपण आता याची फोडी करून घेऊयात. तर अगोदर पेरूचा मी देठाकडचा भाग कट करून घेतेय, त्यानंतर हा फुलाकडचा भागही कट करून घेऊया. आता पेरूचे मी चार भागामध्ये तुकडे करून घेतेय अशा पद्धतीने. तर इथे मी ना पेरूचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामधल्या ना बिया आपल्याला काढून टाकायच्या, तर मी चमच्याच्या साहाय्याने ह्या बिया ना छान अशा खरवडून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने काढून टाकूया, म्हणजे पदार्थ खाताना बिया दाताखाली येणार नाहीत. तर इथे मी ना दोनही पेरूंमधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. हे बघा, आता काय करायचं, ह्या पेरूचे ना आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने छोट्या छोट्या याच्या आपण फोडी करून घेऊयात. तर इथे आपल्या पेरूच्या फोडी करून झाल्यानंतर ह्या फोडीना आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणे ना छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजत आलेले आहे. आता यामध्ये ना आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे. आता हे तीळ देखील आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे आणि तीळ छान असे तडतडेपर्यंत भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपले शेंगदाणे आणि तीळ थंड झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरमधून कूट करून घेऊया. तर इथे मी ना तीळ आणि शेंगदाण्याचा मस्त असा जाडसर कूट करून घेतलेला आहे. हे बघा, थोड्या वेळासाठी हा देखील आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण मोहरी घालूया, पाव चमचा जिरे, सोबतच पाव चमचा मेथी दाणे यामध्ये घालायचे. त्यानंतर चार ते पाच ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. आता हा लसूण ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला परतून झाला की यामध्ये ना आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हा टोमॅटो ना आपल्याला चांगला मौसूद परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा टोमॅटो ना चांगला मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण धनेपूड घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. मसाले आपले चांगले परतून झाले की यामध्ये ना आपण पेरूच्या फोडी घालूया. आता ह्या घातलेल्या पेरूच्या फोडीना आपल्याला मसाल्यासोबत एक ते दोन मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. तर ह्या पेरूच्या फोडीना मी मसाल्यासोबत छान अशा परतून घेतल्यात बघा. आता यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. तर इथे मी ना छोटं अर्ध ग्लास पाणी यामध्ये घालतेय. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये मीठ घालूया. त्यानंतर एक ते दीड चमचा बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. छान मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हा पेरू ना मस्त असा मौसूद आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. एकदा ही भाजी ना तळापासून चांगली हलवून घेऊया. तर यामध्ये तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि पेरू सुद्धा छान असा मऊ झालाय बघा. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेला शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता यामध्ये घातलेला तीळ आणि शेंगदाण्याचा कूट ना आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून घेऊया. तर सर्व साहित्य आपलं छान असं परतून झालेलं आहे. तर चटपटीत चमचमीत अशी औषधी गुणधर्म असलेली पेरूची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीची भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी ना काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.